गणेश नाईक यांना मंत्रिपद मिळालं असं देखील एक नरेश म्हस्के जे आहेत म्हणाले आहेत. काय वाटतं, गणेश नाईक हे सिनियर आहेत सर्वांनाच, तरी देखील त्यांनी त्यांचं अशा प्रकारचं वक्तव्य करणं कसं वाटतं?
हे बरोबर नाही. गणेश नाईक यांना त्यांच्या कामावर, कार्यकर्तृत्वावर मिळालेलं आहे आणि मंत्रिपद जे आहे ते काही तुमच्यामुळे मिळालं असं नसतं, शेवटी पक्ष ठरवत असतं आणि माननीय आदरणीय मोदीजी आणि देवेंद्रजी यांच्यामुळे त्यांना मंत्री केलं गेलेलं आहे आणि त्यांचं कर्तृत्व पण आहे, त्याच्यामुळे त्याकडे बघून, त्यांच्या अनुभवाकडे बघून त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे.
ज्यावेळेस गणेश नाईक जे आहेत पालकमंत्री होते ठाणे जिल्ह्याचे, त्यावेळेस एकनाथ शिंदे जे आहेत ते शाखा प्रमुख होते. त्याचमुळे जे आहे ते शाखा प्रमुख असलेला कार्यकर्ता जो आहे तो आज उपमुख्यमंत्री होतो, मुख्यमंत्री होतो, मुख्य नेता होतो आणि तुम्ही जे आहे त्याच ठिकाणी मंत्रीपद आहात, म्हणून कुठेतरी त्यांना पोटदुखी झाली पोटदुखी झाली आहे म्हणून ते अशा प्रकारची वक्तव्य जे आहे ते करते.
मला काही असं वाटत नाही काहीतरी सांगायचं म्हणून. हां, वेगाने एखाद्या व्यक्तीचा प-, प-, प्रगती होणं ही निश्चितपणे चांगली आहे. त्यांच्या काम कर्तृत्वाला स्व-, त्या त्या काळामध्ये पोचपावती मिळालेली आहे असं समजूया. पण या ठिकाणी यांनी कायम ठेवलेलं आहे, यांचं इतकी वर्ष कायम ठेवणं हे पण सोपं नसतं आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांचं जे काही नेतृत्व आहे, म्हणजे नवी मुंबईमध्ये पंचवीस तीस वर्ष त्यांनी महापालिका त्यांच्या ताब्यात ठेवलेली आहे, त्यांच्या कामावर ठेवलेली आहे. नव्या मुंबईचं रूप देखील त्यांनी बदललेलं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. म्हणूनच नव्या मुंबईची सुजाण लोकं त्यांच्या पाठीशी आहेत आणि ठाणे जिल्ह्यामध्ये देखील पालकमंत्री म्हणून त्यांनी त्यांचं कार्यकर्तृत्व दाखवलेलं आहे. दुसऱ्या पक्षामध्ये असताना देखील ते मंत्रिमंडळामध्ये वरच्या स्तरावर होते आणि आता महायुतीमध्ये देखील ते महत्त्वाच्या प-, पदावर भारतीय जनता पार्टीच्या मंत्री, मंत्रिमंडळामध्ये आहेत. त्याच्यामुळे असं काही नाही आहे की हे जागेवरच राहिले, यांची काही प्रगतीच झाली नाही. उलट जी झेप त्यांनी घेतली ती कायम ठेवणं फार महत्त्वाचं असतं आणि ते त्यांनी कायम ठेवलेली आहे.